अरे नक्की चाललंय काय? कोलकाता डॉक्टर रेप केसने देश हादरला असतानाच आता बदलापूरमध्ये चिमुकल्यांवर लैंगिक अत्याचाराची बातमी. बदलापूरमधल्या एका नामांकित शाळेत दोन 4 वर्षांच्या चिमुकल्या मुलींवर शाळेच्या सफाई कामगाराने लैंगिक अत्याचार केल्याची घटना 12 आणि 13 ऑगस्टच्या दरम्यान घडली. आरोपी अक्षय शिंदे 1 ऑगस्टपासून कॉन्ट्रॅक्च्युअल बेसिसवर नोकरीवर होता. मुलींच्या वॉशरूमची सफाई करताना त्याने या चिमुकल्या मुलींवर अत्याचार करण्याचा डाव साधला. दोघींपैकी एका मुलीने शाळेतून घरी आल्यावर तिच्या इंटिमेट पार्टमध्ये दुखत असल्याची तक्रार पालकांकडे केली. पालकांनी चौकशी करता शौचालय वापरण्यासाठी गेल्यावर अक्षयने तिच्या इंटिमेट पार्टला स्पर्श केल्याचे तिने सांगितलं. चिंतित पालकांनी तिच्या सोबत गेलेल्या दुसऱ्या मुलीच्या पालकांना कॉन्टॅक्ट केला. अलीकडे त्यांची मुलगीही शाळेत जायला घाबरत असल्याचं त्यांनी सांगितलं. तेव्हा दोन्ही मुलींची स्थानिक डॉक्टरांनी तपासणी केली आणि त्यांच्यावर लैंगिक अत्याचार झाल्याचं समोर आलं. यानंतर संतप्त पालकांनी सामाजिक कार्यकर्त्यांना भेटून बदलापूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. मात्र वरिष्ठ पोलीस निरीक्षक शुभदा शितोळेंनी पॉक्सो प्रकरण असूनही प्रक्रियेस विलंब केला. अखेर 3 दिवसांनी म्हणजे 16 ऑगस्टला रात्री गुन्हा दाखल करण्यात आला आणि अक्षय शिंदेला अटक करण्यात आली. बदलापूरमधील संतप्त नागरिकांनी याविरोधात शहरव्यापी बंद पुकारला होता. शहरासह लोकल ट्रेनसुद्धा ठप्प करण्यात आल्या होत्या. गर्ल्स वॉशरूमसाठी शाळेने महिला कर्मचाऱ्यांची नियुक्ती का केली नाही? CCTV 15 दिवसांपासून बंद का होते? त्यांची तातडीने दुरुस्ती का केली गेली नाही? आरोपींवर कारवाई करण्यात शाळा प्रशासनाने दिरंगाई का केली? शाळेला या प्रश्नांची उत्तरं द्यावीच लागतील. पोलीस मायक्रोफोनवरून आंदोलनाची दखल घेतल्याची घोषणा करतायत, पण फक्त दखल घेऊन काय साध्य होणार आहे? मुळात पॉक्सो कायद्याअंतर्गत येणारा गुन्हा घडलेला असताना पोलीस प्रशासनाने गुन्हा दाखल करायला इतका उशीर का लावला? याची जबाबदारी कोण स्वीकारणार? या हलगर्जीपणामुळे संतप्त झालेल्या जमावाने केलेल्या पब्लिक प्रॉपर्टीच्या नुकसानासाठी नक्की जबाबदार कोण? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला नक्की कळवा.